नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ हा एकल महिलांसाठी असलेल्या काही योजनांबद्दल आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा तुमच्यासाठी फार उपयोगाचा आहे. तर मैत्रिणींनो, अंगणवाडी सेविकांकडून घरोघरी जाऊन काही सर्वे केले जात आहेत आणि त्यामध्ये अंगणवाडी सेविका ग्रामीण भागातील एकल महिला, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि मोठ्या वयाच्या अविवाहित महिलांची वैयक्तिक माहिती त्या गोळा करत आहेत आणि यात महिलांची संख्या, वयोगट, वैवाहिक स्थिती, आर्थिक परिस्थिती आणि शासकीय योजनांसाठी पात्रता तपासणीचा यामध्ये या माहितीमध्ये समावेश आहे. यासाठी अंगणवाडी सेविका घराघरात जाऊन फॉर्म भरणे, ओळख पटविणे आणि ग्रामपंचायतींना त्याबद्दलचा अहवाल सादर करीत आहेत. ही माहिती जिल्हा परिषदेकडे जाऊन त्यानंतर पुढील योजना योजनेसाठी या माहितीचा आधार घेतला जाईल. तर मैत्रिणींनो, अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून केलेल्या सर्वेक्षणात महिलांची कौटुंबिक, सामाजिक आणि आर्थिक स्थिती समजून घेतली जात आहे आणि त्यानुसार सविस्तर प्रश्नावली महिलांना देऊन शासनाच्या विविध योजनांचा थेट आणि सुलभ लाभ मिळवून देण्यासाठी ही माहिती उपयुक्त ठरणार आहे. एकट्या नागपूर जिल्ह्याबद्दल जर आपण बोलायला गेलो तर नागपूर जिल्ह्यात पंचवीस हजार एकल महिला असून सर्वेक्षणाच्या आधारे सामाजिक, आर्थिक आणि कौटुंबिक कारणांचा सखोल अभ्यास करण्यात येणार असून त्यातून एकल महिलांसाठी प्रभावी धोरणे आणि ठोस उपाययोजना राबवण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. तर एकल महिलांमध्ये कुणाकुणाचा समावेश होतो? या सर्वेक्षणातून विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित व प्रौढकुमारिका अशा विविध श्रेण्यांतील महिलांची माहिती संकलित केली जाणार आहे. या महिलांसाठी, एकल महिलांसाठी कोणकोणत्या योजना राज्य शासन आधीपासूनच राबवतात? तर मिशन वात्सल्य योजना, विधवा, एकल आणि परित्यक्ता महिलांना सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याचा हा कार्यक्रम आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही तर नावाजलेली योजना आहे. उद्योगिनी योजना, महिलांसाठी तीन लाखांपर्यंत गॅरंटी कर्ज यातून मिळेल. महिला सक्षमीकरण करण कार्यक्रम, महिलांना आर्थिक सहाय्य, कौशल्य प्रशिक्षण व रोजगार संधी देण्यासाठी विविध केंद्रीय योजना या आखण्यात आल्या आहेत. महिला शक्ती केंद्र, कौशल्य आणि रोजगार प्रशिक्षण योजना, यामध्ये शहरी आणि ग्रामीण महिलांना प्रशिक्षण आणि रोजगारासाठी मदत मिळणार आहे.